Preview.
महाविद्यालयात संपामुळे शुकशुकाट. कवठे महांकाळ येथील महाविद्यालयात शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी 7, 8, 9 ऑगस्ट 2018 रोजी राज्यव्यापी संपात सहभागी होऊन काम बंद आंदोलन ठेवले. यावेळी TV7C बोलताना संपतराव जाधव म्हणाले,
सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी शासनानं त्वरित करावी. सहाव्या वेतन आयोगापोटी जो निघणारा फरक आहे तो रोखीनं देण्यात यावा, फंडात न घालता. शिवाय त्यानंतर सहाव्या वेतन आयोगातल्या त्रुटी ह्या लवकरात लवकर निराकरण कराव्या त्या, अशी संघटनेची मागणी आहे. त्यानंतर दोन फरक राहिलेले आहेत महागाई भत्त्याचे 7-7 महिन्याचे, ते ताबडतोब शासनानं अदा करावेत. या अशा अनेक प्रलंबित मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य सर्वच तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी 3 दिवसाच्या संपावर उतरलेले आहेत. आणि 58 ते 60 वर्ष वय व्हावं, रिटायरमेंटचं वय 58वरून 60 करावं. जुनी पेन्शन योजना 1 सप्टेंबर 2005 नंतर जे कर्मचारी सेवेमध्ये रुजू झाले त्यांना पेन्शन योजना नाही, तर जुन्या पेन्शन योजनेमध्ये त्यांनाही समाविष्ट करून घ्यावं, अशी या 5 दिवसाचा आठवडा या अशा अनेक प्रलंबित मागण्यासाठी सर्व राज्य शासकीय कर्मचारी, महाविद्यालयीन कर्मचारी सर्वजण संपावर गेले.
या संपामध्ये विभागीय सचिव भगवानराव सोनन, प्रबंधक राजेंद्र स्वामी, मुख्य लिपिक BT Chandansive, Sampatrao Jadhav, Sudarshan Shinde, Suresh Jadhav, Padmakar Sapkal, Tanaji Thorat, Namdev Patil, Shaukat Mujawar, Suresh Shinde, AR Patil यांच्यासह अनेक कर्मचारी संपात सहभागी होते. Bureau chief Sunny Londe, TV 7 news, Kavathe Mahankal.